प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा नोव्हेंबरच्या भागामध्ये मुक्ता आता साडी नेसत असते आणि त्यावेळेला ती स्वतःलाच चिडत असते. हां, म्हणजे कोमलला सांगितलंस की अगदी विचार करायचा आणि मग गोष्टी करायची, आधी व्यवस्थितपणे ठरवायचं आणि मग गोष्टी करायच्या, आणि तू तू काय केलंस, जी साडी नेसली होती ती सोडून दुसरी साडी नेसायला घेतेस. जरा तरी विचार करायचा होता. कोमलला बघायला माणसं येत आहेत, आपल्याला पटकन तयार होऊन बाहेर जायला पाहिजे, इथे आपल्या मदतीला पण कोणी नाहीये, कारण सगळेजण कोमलच्या इकडे असतील. मग साडी काय बदलायची गरज होती? होत्या त्या साडीवरतीच प्रोग्राम नसता का झाला? पण नाही, तुला साडीही नेसायची होती असं म्हणत मुक्ता स्वतःवरती चिडत असते. कारण कारण तिला साडीच्या निऱ्या करता येत नसतात, तिला साडी नेसता येत नसते आणि त्यामुळे मुक्ता आता स्वतःवरती चिडलेली असते. आणि त्यावरती इकडे आता सागर येतो आणि काय झालं, काय चाललंय तुमचं, एकट्याच का एकट्यांशी बडबडताय? यावरती मुक्ता म्हणते बघा ना, म्हणजे आता कोमलला बघायला येणार म्हणून या सगळ्यामध्ये मी वेगळी साडी नेसण्याचा विचार केला आणि त्यासाठी साडी नेसायला पण घेतले. आणि आत्ता सगळेजण खूप बिझी आहेत, पाहुण्यांची उठबस करण्यासाठी तयारी, त्यांचा नाश्ता पाणीची तयारी चालू आहे, कोमलची तयारी, त्यामुळे मला इकडे तयार करायला कोणी येऊ शकत नाही किंवा मला साडी नेसवायला येऊ शकत नाही कोणी, त्यामुळे मी ना खूप मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेले आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो अरे अर्जुन सुभेदारची बायको आणि द्विधा मनस्थितीमध्ये अडकण्याचं कारणच काय, मी आहे ना, मी असताना तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये अडकायची गरज नाहीये. यावरती आता इकडे मुक्ता म्हणायला लागते असं काय करताय, या सगळ्यामध्ये तुम्हाला साडी थोडी नेसवता येणार आहे. सागर म्हणतो नेसवता येणार आहे, अहो नेसवेन ना तुम्हाला साडी मी. सागर कोळी आपल्या बायकोसाठी काही काही सगळं करू शकतो, बघायचंय तुम्हाला? मुक्ता म्हणते सिरियसली? मग काय, सागरने छानपैकी साडी आता नेसायचं शिकलेलं असतंच, म्हणजे आता त्याने साडी नेसायचं शिकलेलं असतं मिहीरकडून, मिहीरकडून साडी नेसायचं शिकलं असल्यामुळे तो आता लगेचच म्हणतो हो म्हणजे मी तुम्हाला अशी साडी नेसून दाखवतो असं म्हणत तो आता मुक्ताच्या साडीच्या प्लीट्स काढायला लागतो. साडीच्या प्लीट्स काढून झाल्यावरती तो ती साडी खोचून देतो. यावरती मुक्ता म्हणते हे काय, अशा साड्या नेसवायला तुम्ही शिकलात तरी कुठून? अर्जुन म्हणतो ते काही महत्वाचं नाहीये, सागर कोळी हा आपली बायको मुक्ता कोळी हिच्यासाठी काहीही करू शकतो, कळतंय का? हा म्हणजे साडी दुसरी होती ती, ही साडी दुसरी आहे. मुक्ताला तर काही कळतच नाहीये की नक्की कोणत्या साडीबद्दल अर्जुन बोलत आहे किंवा कोणत्या साडीबद्दल सागर बोलतोय आणि सागर काय बोलतोय हे तर मुक्ताला कळत नसतं. इकडे सागरच्या फटाफट निऱ्या काढून होतात, साडी सुंदरपैकी नेसवून सुद्धा होते आणि दोघं जण एकमेकांकडे पाहायला लागतात. मुक्ता तर खूपच इम्प्रेस झालेली असते की सागरने साडी नेसवलेली असते. आता मात्र सागर मुक्ताला सांगतो हा सागर कोळी बायकोसाठी अजून काय काय करू शकतो पाहायचंय का तुम्हाला, असं म्हणत सागर आता मुक्ताला जवळ घेतो आणि मुक्ता पुन्हा एकदा सागरपासून लांब जाण्याचा जेव्हा प्रयत्न करते तेव्हा यावेळेला सागर तिला घट्ट धरून ठेवतो आणि यावेळेला तुमची कोणत्याही प्रकारची ट्रिक इथे चालणार नाही असं म्हणायला लागतो आणि तो आपल्याजवळ सा मुक्ताला घेतो आणि मुक्ताला किस करण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि त्याच वेळेला इकडे पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे खालून इंद्राचा आवाज येतो, सागऱ्या मुक्ता असं म्हणत मोठ्याने आवाज आल्यावरती दोघं जण पुन्हा गडबडतात आणि आता नेहमीप्रमाणे मुक्ता तिकडून जायला निघते. त्यावरती सागर आता मुक्ताला सांगतो, नाही या वेळेला नाही, या वेळेला आईने हाक मारली तरी सुद्धा मी तुम्हाला जाऊ देणार नाहीये असं म्हणत तो मुक्ताचा हात धरतो. मुक्ता म्हणते, ऐका अहो आज काय चाललंय तुमचं, खाली सगळे पाहुणे येतील आणि आता कोमलला बघायला पाहुणे येतील आणि कोमलला बघायला पाहुण्यांच्या मध्ये तिचे दादा वहिनी नसतील ना तर उगाचच लोक चर्चा करतील, जाऊ दे मला असं म्हणत मुक्ता सागरचा हात झटकते आणि धावत पळत खाली जाते. मुक्ता खाली निघून येते तोपर्यंत ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली असते आणि आता इकडे फक्त मुलं मुलाचे आई वडील येतात, मुलाचे आई वडील येतात आणि त्यावरती इकडे आता इंद्राला ते सांगायला लागतात, कसं आहे ना आमचा अभिषेक आहे ना जरा बिझी असतो, तो येणारच होता पण त्याला ना अचानकपणे एक मीटिंग आली आणि कामाच्या बाबतीत अभिषेक इतका पर्टिक्युलर आहे की त्याला काम टाळून अशा कोणत्या गोष्टी करणं आवडत नाही. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, तर काय मला काय माहीत नाही, माझ्या पण घरात आहे की हा बिझनेसमॅन मुलगा, जरा काय बिझनेसचं काम आलं की या सगळ्यामध्ये अजिबात त्याला वेळ नसतो. यावरती अभिषेकचे वडील म्हणतात, नाही हं, म्हणजे आमचा मुलगा वेळ काढतो पण अशी काहीतरी इमर्जन्सीच असेल की त्यामुळे तो आलेला नाहीये, पण तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, आमचा मुलगा आमच्या शब्दाबाहेर नाहीये, आम्हाला मुलगी आवडली, आम्ही जर का मुलीला होकार दिला तर आमच्या मुलाचा होकार आहे असं तुम्ही शंभर टक्के समजून जा असं म्हणत आता इकडे अभिषेकचे आई वडील अभिषेकच्या वतीने आता इकडे पाहायला आलेले असतात कोमलला. कोमल सुद्धा खूप छान तयार होते आणि आता बाहेर येते. सगळेजण कोमलकडे पाहायला लागतात. कोमल खूपच सुंदर दिसत असते. आता सावनी येते. आपण केलेला प्लॅन कसा फिसकटतोय किंवा आपण केलेलं या सगळ्यामध्ये आता कोमलला कशी फिट येते, तिचं लग्न कसं मोडतंय हे पाहण्यासाठी सावनी सुद्धा तिकडे येते. त्यानंतर कोमलला आणलं जातं. कोमलला आणल्यावरती अभिषेकचे वडील म्हणतात, मुली तुला काय काय येतं? यावरती कोमल सांगते, मी होम सायन्स केलेले आहे, मला स्वयंपाकाची आवड आहे, मला वेगवेगळे पदार्थ खायला करून म्हणजे करून सगळ्यांना खायला घालायला आवडतात. असं म्हटल्यावरती वडील म्हणतात, वा हे तर खूप छान आहे, म्हणजे आमच्या अभिषेकला खाण्याची पण आवड आहे आणि खरं सांगू का तर बनवण्याची सुद्धा आवड आहे. म्हणजे आठवड्यातनं एक दिवस किचन पूर्णपणे त्याच्याकडे असतं आणि तो छान छान गोष्टी बनवून सगळ्यांना खायला घालतो, त्याला या सगळ्याची आवड आहे. आणि त्याचप्रमाणे तो एन जी ओसाठी पण काम करतो. त्याचा ज्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो ना त्या दिवशी तो एन जी ओसाठी सगळं करतो. त्याला सगळ्या मनाला खूप बरं वाटतं की एन जी ओसाठी आपण काम करतोय असं म्हणत अभिषेकचे आई वडील अभिषेकचं कौतुक करत असतात. आणि त्यावेळेला इकडे लकी म्हणतो, हो आमच्या कोमलकडे सुद्धा खूप गुण आहेत, म्हणजे लग्न होऊन तुमच्या इकडे आली ना की तुम्हाला तिचे गुण कळतील. यावरती मुक्ता म्हणते, लकी काय चाललंय इथे, पण तुझी थट्टा मस्करी थांबतच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळे हसायला लागतात. त्यावरती इकडे आता मुक्ता म्हणते, हे छानच आहे, म्हणजे कोमलला बनवायची आवड आहे आणि अभिषेकला खाण्याची आवड आहे. अभिषेक आले असते, दोघांची भेट झाली असती तर बरं झालं असतं. यावरती आता इकडे अभिषेकचे आई वडील म्हणतात, हो नक्कीच, पण तुम्ही काळजी करू नका, आपण व्हिडिओ कॉलवरती अभिषेक आणि कोमल यांचं बोलणं घडवून देऊया आणि आम्ही मुलीला पसंत केली म्हटल्यावरती अभिषेक कोणत्याही प्रकारे नकार देण्याचा काही कारणच नाही, कारण तो आमच्या शब्दावर नाहीये. त्याने आम्हाला हेच सांगून पाठवले की तुम्ही मुलगी बघा, तुम्हाला मुलगी पसंत पडली की माझी पण पसंती. आता सगळे खुश होतात आणि एकंदर या सगळ्यामध्ये आई वडिलांना कोमल पसंत असते. त्यावरती मग मात्र आता वडील म्हणायला लागतात, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये कोमल तर आम्हाला पसंत आहे, कोमलमध्ये नाव ठेवण्यासारखं असं काहीच नाहीये. असं म्हणत जवळजवळ आता त्या वडिलांनी आई वडिलांनी कोमलला पसंती दिलेली असते. कोमलच्या चेहऱ्यावरती हसू येतं. त्याच वेळेला ते म्हणतात, एक काम करूया, आपण अभिषेकला कॉल करूया, अभिषेकला कॉल करून कोमलसोबत बोलायला देऊया. आणि ते कॉल लावतात. कॉल लावल्यावरती इकडे आता अभिषेकचे आई वडील अभिषेकला म्हणतात, हॅलो अभिषेक, आम्ही इकडे या कोळी कुटुंबात आलेलो आहोत. अभिषेक म्हणतो, पप्पा आपण नंतर बोलूया का, अहो माझी कॉन्फरन्स मीटिंग चालू आहे. यावरती बाबा कुठचे ऐकायला, ते म्हणतात, नाही रे बाळा ऐक ना, एक काम कर ना, तू कोमलसोबत बोलून घे ना, म्हणजे कसं आहे, आम्ही तर मुलगी पसंत केलेली आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही दोघांनी जर का बोललात ना तर म्हणजे क्लिअरिटी येईल. असं म्हटल्यावरती अभिषेक काही बोलू शकत नाही आणि मग कोमलकडे फोन ते बाबा देतात. कोमलकडे फोन दिल्यावरती कोमल म्हणते, हॅलो. यावरती अभिषेक म्हणतो, हां बोला. त्यावरती कोमल सांगते, तुमच्या बाबांनी मला सांगितलं की या सगळ्यामध्ये तुम्हाला आवड आहे ना एन जी ओमध्ये जाण्याची, तर तुम्ही एन जी ओसाठी एक दिवस पूर्णपणे वापरता तर मी सुद्धा तुमच्यासोबत येत जाईन एन जी ओसोबत. असं म्हणून ती आता तो फोन इकडे आई वडिलांकडे पुन्हा देते. असं म्हटल्यावरती आता अभिषेक सांगतो, आई आई मी फोन जरा ठेवतो, अगं महत्वाची मीटिंग चालू आहे. असं म्हणत अभिषेक फोन ठेवून देतो. फोन ठेवल्यावरती इकडे आता त्याचे बाबा सांगायला लागतात, हे बघा आमचा अभिषेक आहे ना तो या सगळ्यामध्ये पेट पेट त्याला पाळायला खूप आवडतात. आमच्या घरामध्ये जवळजवळ पाच कुत्रे, तीन मांजरी आणि दोन फिश टँक आहेत. या सगळ्याची त्याला खूप आवड आहे आणि हे सगळं आमचा अभिषेक स्वतः हँडल करतो बरं का. त्या पेटला या सगळ्यामध्ये तो स्वतः ट्रीट करतो, त्यांची स्वतः काळजी घेतो, त्यांना इंजेक्शन देणं, त्यांची औषधं देणं हे सगळं अभिषेक करतो. या सगळ्याची तुला आवड आहे ना, नाहीतर त्याला पेटची आवड असायची आणि तुला या सगळ्यामध्ये पेट अजिबात आवडायची नाही. असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते आणि त्या अभिषेकच्या वडिलांनी कोमलला लग्नाला जवळजवळ होकार दिलेला असतो. आता हे सगळं झालेलं असतं. त्यावेळेला अचानकपणे कोमलला आता हात तिचे थरथरायला लागतात आणि तिला काहीतरी विचित्र व्हायला लागतं. तिला स्वतःलाच कळत नाही की आपल्याला काय होतंय आणि त्यामुळे कोमल आता आपला हात शांत करण्याचा प्रयत्न करते. हातावरती हात दाबून ठेवते. हाताला नक्की काय होतंय किंवा हात पाय का उडतायत हे तिला काहीच कळत नसतं. ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते आणि हे सगळं चालू असताना सावनी इकडे विचार करते, हे काय म्हणजे मी तर हिला कधीच औषध देऊन टाकलेलं आहे, मग औषध दिल्यावरती त्याचा आता अजून का नाही म्हणजे त्याचा असर सुरू झालेला आहे. आतापर्यंत कोमल फिट्स येऊन पडायला पाहिजे होती. सावनीने मुद्दामच या सगळ्यामध्ये कोमलला फिटचं औषध दिलेलं असतं. तिने आता कोमल इकडे येण्याच्या आधी मुद्दाम तिच्या ज्यूसमध्ये फिटचं औषध टाकून ते तिला प्यायला दिलेलं असतं, जेणेकरून मुलाकडची मंडळी येतील त्यावेळेला हिला फिट्स येतील आणि मग तमाशा सुरू होईल. आणि आता या तमाशाची सावनी वाट पाहत असते. कोमल अस्वस्थ होते, आपल्याला काय होते तिला कळत नसतं. ती हातावरती हात दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. या लोकांच्या समोर काही गडबड नको असं तिला वाटत असतं, पण आपल्याला होतंय तरी काय हे तिला काहीच कळत नसतं. आणि या सगळ्यामध्ये ती अचानकपणे उठते उठते आणि खाली थरथरत पडायला लागते. आता सगळ्या घरच्यांसाठी हे नवीनच असतं. अभिषेकचे आई वडील सुद्धा हे सगळं पाहायला लागतात आणि त्यावरती कोमलला चक्कर येते, फिट्स येते, ती उडायला लागते. तिला सगळेजण असं धरून ठेवतात आणि नक्की काय होते कोमल, कोमल काय होते तुला, सगळ्यांनाच भीती वाटते. अभिषेकची आई पण घाबरते आणि काय झालं मुलीला असं म्हणायला लागते. आता सागर मुक्ता दोघं जण कोमलला सावरण्याचा प्रयत्न करतात. कुणी कोमलचे हात चोळायला लागतं, कुणी पाय चोळायला लागतं, पाणी आणलं जातं, कोमलच्या तोंडावरती पाणी मारलं जातं आणि या सगळ्यामध्ये कोमलला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न केला जातो. त्यावरती मग आता अभिषेकचे वडील म्हणतात, काय चाललंय हे सगळं, काय होतंय या मुलीला? यावरती कुणीच उत्तर द्यायला तयार नसतं, कारण प्रत्येक जण कोमलला काय झालंय या गोष्टीचा विचार करत आता डॉक्टरांना बोलवायचं किंवा कोमलला बरं कसं करायचं हा विचार करत असतात. आणि त्यामुळे ताबडतोब सागर डॉक्टरांना कॉल करतो आणि डॉक्टरांना बोलवून घेतो. मग कोमलला बेडरूममध्ये नेलं जातं. सगळेजण कोमलची काळजी घेत असतात, पण कोमलला शुद्ध नसते. कोमल पूर्णपणे शुद्ध हरपलेली असते आणि सगळेजण कोमल कोमल काय झालं, कोमल काय झालं असं म्हणत कोमलला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करत असतात. त्यातच आता या सगळ्यामध्ये डॉक्टर येतात. इकडे इंदिरा रडत असते, काय झालं, माझी पोरगी आत्ता हसत खेळत होती आणि आत्ता तिला काय झालं असं म्हणत इंद्राला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत आता सागरने बोलवले डॉक्टर आलेले असतात. डॉक्टर तिला चेक करतात. चेक केल्यावरती डॉक्टर म्हणतात, म्हणजे याआधी अशा कधी तिला फिट्स आल्यात का, याआधी सुद्धा फ्रिक्वेंटली असं व्हायचं का? यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, नाही, म्हणजे आधी म्हणजे खूप वर्षापूर्वी असं कधीतरी झालं होतं, पण आत्ता तरी माझ्या माहितीत असं काही घडलेलंच नाहीये. यावरतीच आता इकडे डॉक्टर म्हणतात, कसं आहे ना, ही फिट्स येण्याची सवय असते काही लोकांना, हे बऱ्याच म्हणजे गॅप नंतर येते किंवा बऱ्याच टाइम पिरियड नंतर येऊ शकते, पण ही फिट्स येण्याची सवय असेल ना तर ती सवय जाऊ शकत नाहीये. यावरती सागर म्हणतो नाही नाही, पण तसं काही नाहीच आहे, तिला फिट्स येण्याची सवयच नाहीये, तर या सगळ्यामध्ये हे कसं काय शक्य आहे? डॉक्टर म्हणतात किंवा किंवा अजून एक गोष्ट होऊ शकते, तिच्या खाण्यापिण्यात काही वेगळं आलं होतं का? जर तिच्या खाण्यापिण्यात काही वेगळं आलं ना तरी सुद्धा हे होऊ शकतं, तुम्ही या गोष्टीचा विचार करा बरं. असं म्हणत डॉक्टर आता घरच्यांना नक्की काही वेगळं घडलं होतं का हे विचारण्याचा प्रयत्न करतात, पण कुणालाच तिच्या खाण्यात काही वेगळं आलं किंवा याआधी तिला कधी फिट्स आली होती, म्हणजे लहानपणी कधीतरी चक्कर येऊन ती पडली होती, या उपर तिला कधी फिट्स आली होती हे कुणी पाहिलेलं नसतं. तोपर्यंत इकडे आता इंद्रा म्हणते नाही हो, तिला असं कधी चक्कर बिक्कर येऊन पडली नाही ती, अशी माझी मुलगी एकदम धडधाकट आहे, आज अचानकपणे तिला काय झालं खरंच मला माहीत नाहीये, असं म्हणत इंद्रा आता हमसाहुमशी रडायला लागते. तोपर्यंत इकडे आता अभिषेकचे वडील चिडतात आणि काय चाललंय तुमचं हे, म्हणजे तुमची अशी फिट येणारी मुलगी तुम्ही आमच्या गळ्यात बांधायला निघाला होतात का? लग्न हे किती महत्त्वाचं असतं, या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं की तिला फिट्स येतात किंवा तिला हा त्रास होतो, मग आम्ही विचार केला असताना या सगळ्याचा. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते काय बोलताय तुम्ही, माझ्या मुलीला अशी कसली सवयच नाहीये तर आम्ही तुम्हाला काय सांगू. यावरती अभिषेकचे वडील म्हणतात असं कसं, असं कसं म्हणताय तुम्ही, तुमच्या मुलीला सवय असल्याशिवाय तुम्ही हे सगळं बोलताय का? तुमच्या मुलीला आधीपासून फिट्स येतात, तुमच्या मुलीला या सगळ्यामध्ये आधीपासून हा त्रास होतो, हे तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं? असं म्हणत अभिषेकचे वडील आता चिडलेले असतात. मुक्ता म्हणते एक मिनिट, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण थोडं हळू बोलूया का? आपण हळू बोलू जेणेकरून जेणेकरून आपण आधी शांत होऊया. आमच्या कोमलला असं काही आधी झालेलंच नाहीये तर आम्ही तुम्हाला काय सांगणार? यावरती ती आई म्हणते हे बघा, हे असंच असतं, लग्नाच्या मार्केटमध्ये आपल्या मुलीचं व्यंग सगळं लपवून ठेवतात आणि त्यानंतर त्यानंतर या सगळ्यामध्ये मग नंतर बाहेर आल्यावर ते लग्न झालेलं असतं. काही नाही, तुम्ही आम्हाला फसवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, पण आता तुमची ही मुलगी आम्हाला नको आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते हे बघा, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय, आमच्या मुलीला याआधी कधी फिट्स आली नव्हती आणि म्हणून आम्ही तुमच्या मुलाच्या गळ्यात मरतोय असं तुम्हाला वाटत असेल ना तर याची आम्हाला काही गरज नाही आहे. आणि असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय, आम्हालाच आमची मुलगी तुमच्याकडे द्यायची नाही आहे, कारण अशी मेंटॅलिटी असलेल्या लोकांना आम्हाला आमची मुलगीच द्यायची नाही आहे. तुम्ही येऊ शकता, आमची मुलगी काही रस्त्यावरती पडलेली नाही आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये तिच्यावरती काहीही आरोप करावे आणि तरीसुद्धा आम्ही आमची मुलगी तुम्हाला द्यावी, अजिबात नाही, या सगळ्यामध्ये तुम्ही आता येऊ शकता. असं म्हणत मुक्ताने त्यांना आता सडेतोड उत्तर देत तिथून जवळजवळ हक्कलपट्टीच केलेली असते. मग ते दोघंजण रागारागात निघून जातात. सावनी विचार करते रडा रडा आणि रडून सगळ्यांनी हिची अवस्था बघून घ्या, या सगळ्यामध्ये हिची जी काही अवस्था झालेली आहे ना या सगळ्यामध्ये तुमची सुद्धा सगळ्यांची ही अवस्था मी एक एक करत नक्कीच करणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्हाला कळणारच नाही की कधी तुमची ही अवस्था होऊन बसली आणि कधी तुम्हाला काय झालंय ते, असं म्हणत सावनी विचार करत असते. पण तोपर्यंत इकडे आता इंद्रा रडायला लागते. रडत रडत इंद्रा आता बाहेर बसते आणि ती विचार करते काय घडलं हे सगळं, म्हणजे एका झटक्यात होत्याचं नव्हतं झालं. त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, आपल्या कोमलमध्ये काहीही दोष नाहीये, हा मुलगा नाहीये तर दुसरा मुलगा. यावरती इंद्रा रडत सांगायला लागते, प्रश्न त्या मुलाचा नाहीच आहे, प्रश्न आहे या सगळ्यामध्ये कोमलच्या आयुष्याचा. म्हणजे आता सगळीकडे ही बातमी पसरेल की कोमलला फिट्स येते, मग फिट्स येते म्हटल्यावरती अख्ख्या आपल्या कम्युनिटीमध्ये ही बातमी पसरेल आणि त्यानंतर त्यानंतर मग मात्र आपल्याला कुणीही कुणीही या सगळ्यामध्ये कोमलसोबत लग्नाला तयार होणार नाही, मला ही चिंता आहे. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, मम्मी आत्ता जर का तुम्ही ही गोष्ट बोललात तर कोमलला किती वाईट वाटेल, त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही सारखी सारखी ही गोष्ट हायलाईट करू नका. आपण या सगळ्यामध्ये कोमलला समजावून घेतलं पाहिजे, कोमलला सावरलं पाहिजे, नाही की आपण कोमलला या सगळ्यामध्ये असं वाऱ्यावरती सोडलं पाहिजे. आणि कोमल आपली मुलगी आहे ना, हे बघा तिच्या नशिबात जो कोणी मुलगा असेल ना तो चांगलाच मुलगा तिला मिळेल, तुम्ही नका बरं चिंता करू, असं म्हणत मुक्ता आता समजवण्याचा प्रयत्न करत असते. आणि या सगळ्यामध्ये आता तोपर्यंत कोमलला शुद्ध सुद्धा येत असते. कोमलला शुद्ध येते आणि या सगळ्यांना आता चॅलेंज असतं ते म्हणजे कोमल समोर नीट वागण्याचं. कोमलला जर या सगळ्यामध्ये काही गोष्टी कळल्या किंवा तिला या सगळ्या मनामध्ये बसल्या तर मात्र खूप कठीण जाईल असं सगळ्यांना वाटत असतं. त्यामुळे मुक्ताने सांगितलेलं असतं आता कोमल समोर कुणीही रडणार नाही, कोमल समोर कुणीही या गोष्टीचा विषय काढणार नाही, तिला कोणत्याही गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे, असं म्हणत मुक्ताने सगळ्यांना दटावलेलं असतं. तोपर्यंत कोमलला शुद्ध येते. शुद्ध आल्यावर ती स्वाती तिला बाहेर घेऊन येते. स्वाती बाहेर घेऊन येते, तिला बसवते आणि कोमलला फारसं काही आठवत नसतं, तिला अंधुक अंधुक घडलेल्या गोष्टी आठवत असतात. मग कोमल बाहेर येते आणि बसते आणि ती म्हणते, काय झालं, मी काही चुकी केले का, माझ्याकडून काही चुकी झाले का, असं म्हटल्यावर ती इंद्रा म्हणते, अगं काय बोलतेस तू, कणाला स्वतः दोष घेतेस तू, अगं तुला माझी एक गोष्ट सांगते, म्हणजे ना मी ज्या वेळेला तुझ्या वयाची होते ना त्यावेळेला मना पाहिला एक मोठा श्रीमंत बंगलावाला माणूस आला होता. म्हणजे त्याच्या औऱ्या बोटी होत्या, औरी घरं होती, औरी प्रॉपर्टी होती, तुला माहिती आहे. आणि तो मला बघायला आला, मला बघायला आला, मला बघितला आणि त्यानंतर त्यांनी मला नकार दिला आणि निघून गेला. तेव्हा मला वाईट वाटलं की त्यांनी मला नकार दिला. पण त्यानंतर त्यानंतर तुला माहिती आहे का, एका कोळी फेस्टमध्ये तुझे तुझे बापू मला दिसले आणि ते बापू दिसले ना, दिसता क्षणी मला माहीत पण नव्हतं की मुलगा काय करतो, मुलाचं काय आहे, मी त्यांच्या प्रेमात पडले आणि झालं आमचं लग्न झालं. बघ आमचा संसार सुखी आहे की नाही.
मग त्या मोठ्या श्रीमंत मुलासोबत संसार करून मी सुखी झाले नसते, ती तुझ्या बापूंसोबत सुखी झाले. आणि आज काय कमी आहे मला? म्हणजे कसं असतं, काही लोक नकार देतात ती आपल्या भल्याचाच असतो, आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी चांगलं मिळणार असतं ना, म्हणून हे लोक नकार देतात. असं म्हणत ती आता आपल्या मुलीला समजवण्याचा विचार करते. आणि अभिषेकने नकार दिला असला तरी या सगळ्यामध्ये तुला आता उभं राहायचं आहे, तुला चांगला मुलगा मिळणार आहे, तुझं लग्न नव्याने होणार आहे किंवा तुझं लग्न होणार आहे, तू काळजी करू नको असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. अखेर इंद्राचं हे जेस्चर सागर आणि मुक्ता दोघांनाही आवडतं की या सगळ्यामध्ये रडत न बसता, तिला सांग न सा हे करत बसता तिला मोटिवेट करण्यासाठी इंद्रा प्रयत्न करत असते आणि तिला वेगवेगळ्या गोष्टी सांगून हा अभिषेक तुझ्यासाठी योग्यच नव्हता किंवा तुझ्यासाठी बनलाच नव्हता हे सांगण्याचा प्रयत्न करते. या सगळ्यामध्ये कोमल म्हणते, मम्मी मला ना या सगळ्याची काही काळजी नाहीये, खरं सांगायचं तर अभिषेकने मला नकार दिला ही गोष्ट ठीक आहे, पण पण मला ह्या अशा फिट्स येत आहेत, त्यामुळे आता जर का सगळ्यांना हे समजत चाललेलं आहे तर माझ्याशी कोण लग्न करेल मम्मी? अभिषेक नाही पण इतर कोणी सुद्धा माझ्यासोबत लग्न करायला तयार होईल का? यावरती इंद्रा आता सांगायला लागते, हे बघ बाळा, या सगळ्यामध्ये जो तुझ्या कुणी नशिबात असेल ना तो तुला मिळणार. मुक्ता जवळ येते आणि बाळा तुला फिट्स वगैरे काही येत नाहीये, आपण डॉक्टरांशी कन्सल्ट करूया ना, हे असं काही नेहमी होणार नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जो तू तुझ्या नशिबात असेल ना त्याला तुझ्या नशिबातून कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःला अजिबात दोष देऊ नको, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको बाळा, सगळं काही ठीक होणार आहे मी म्हटलं ना तुला. असं म्हणत इकडे आता मुक्ता कोमलला सावरत असते, तिला समजवत असते. आणि तोपर्यंत इकडे आता सागर खूप अस्वस्थ होतो, म्हणजे आपल्या बहिणीला फिट्स येत आहेत ही गोष्ट त्याला सहनच होत नसते. आणि या लग्नाच्या बाजारामध्ये हे जर का सगळीकडे पसरलं तर तिच्याशी लग्न कोण करणार हे त्याला काही कळत नसतं. मग तो मिहीरला फोन करतो, मिहीरला फोन करतो आणि काय रे ते आपल्या काय क्लायंट सोबतचं डील झालं का? मिहीर म्हणतो दादूस अजून काही झालेलं नाहीये. यावरती सागर म्हणतो तू एक काम कर, त्या क्लायंटला सांग की या सगळ्यामध्ये मी डील करायला तयार आहे, पण तुम्ही सागर कोळीच्या बहिणीसोबत लग्न करायचं. मिहीरला जरा आश्चर्यच वाटतं, हे काय चाललंय दादूसचं, का बरं तो आता हे लग्नासाठी अशा अटी घालतोय कोमलच्या ते पण. त्यावरती मुक्ता हे ऐकते आणि ती म्हणते काय चाललंय, एका मुलाने तुमच्या बहिणीला नकार काय दिला, तुम्ही तर तुमच्या बहिणीला विकायला निघालात क्लायंट सोबत, त्याच्यासोबत डील करून लग्न लावून देताय, सागर का वागताय असं? सागर म्हणतो मी काय वागू, अहो माझ्या बहिणीला फिट्स येत आहेत, कोण लग्न करेल तिच्यासोबत? यावरती मग मात्र मुक्ता आता विचार करते नाही, या सगळ्यामध्ये मला आता कोमलकडून काही काढून घ्यायलाच पाहिजे. मग ती कोमलला म्हणते, कोमल म्हणजे हा मुलगा बघायला येण्याच्या आधी तू वेगळं काही खाल्लं होतंस, वेगळं काही प्यायली होतीस का?
मुक्ताला संशय झालेला असतो आणि सावनी चांगलीच गडबडते. आता जर का या कोमलने सांगितलं की मी तिला या सगळ्यामध्ये काही दिलं होतं तर माझं काही खरं नाही. स्वाती बोलते, बोल ना कोमल, काय वेगळं खाल्लं होतंस तू, सांग ना, असं म्हणत सगळेजण कोमलला विचारायला लागतात आणि इथेच सावनीचं भांडं आता कोमल फोडणार असते.